प्रश्न तुमचे, उत्तर आमचे. अचूक, निर्भीड आणि सडेतोड. लोकशाहीचा खरा मंत्र म्हणजेच न्यूज लोकतंत्र.
गेल्या महिनाभरापासून पावसाने दडी मारल्याने शेतकऱ्यांचा जीव टांगणीला लागला होता. आज सायंकाळी साडेपाच वाजता अचानक पावसाचे आगमन झाल्याने शेतकरी तसेच नागरिकांच्या चेहऱ्यावर आनंद झळकल्याचे पाहायला मिळाले. जुलैनंतर पावसाने विश्रांती घेतल्याने उन्हाची तीव्रता आणि वातावरणातील उकाडा देखील वाढायला सुरुवात झाली होती. यामुळे एक प्रकारे उन्हाळ्याचा भास होत असल्याची प्रतिक्रिया अनेकांनी नोंदवली. सुरुवातीला अवेळी झालेल्या पावसाने शेतीमालाचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले, तर कशाबशा पद्धतीने वाढलेली पिके वाचवण्याचा प्रयत्न करीत असताना पावसाने पुन्हा विश्रांती घेतल्याने येवले तालुक्यातील उत्तर पूर्व भागात पिके करपू लागली होती. आज पावसाने हजेरी दिल्याने पिकांना पुन्हा जीवनदान मिळणार आहे. तसेच वातावरणात गारवा निर्माण झाल्याने लोकांना देखील उसंत मिळणार आहे. तर बळीराजा देखील सुखावला आहे. सर्वांनी ही एक प्रकारे रक्षाबंधनाची सौगात ठरली आहे. न्यूज loktantra eighteen साठी अयुब शाह, येवला.